महागाव तालुक्यात अवैध रेती तस्करी जोमात, महसूल प्रशासनासह पोलिसांचे दुर्लक्ष. महागाव तालुक्यात अवैध रेती तस्करी जोमात सुरू असून महसूल प्रशासन एक दोन ठिकाणी नाममात्र कारवाई करून दंड थोपटल्याचा देखावा दाखवून रात्री राजरोसपणे चालणाऱ्या अवैध रेती तस्करीकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप होतोय. महागाव तालुक्यात अवैध रेती उत्खनन करून रेती तस्करांनी उच्छाद मांडला असून शासनाचा लाखो रुपये महसूल बुडत असल्याचे चित्र आहे. महसूल प्रशासनासह पोलीस प्रशासनाचे रेती तस्करांसोबत घनिष्ठ आणि आर्थिक संबंध असल्यामुळे कारवाईकडे दुर्लक्ष होत असल्याचा गंभीर आरोप केला जातोय. तालुक्यात रोज रात्री दहा ते बारा टिप्परद्वारे महागाव मुडाणा मार्गे मोरत गौळ डोंगरगाव मार्गे अवैध रेती तस्करीची वाहनं बेसुमार धावताना दिसत आहेत. Prashant Deshmukh, Sanwad Marathi live, Yavatmal.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.